चला तर मंडळी, आज बनवूया कोलमाच्या वड्या. आमच्या आगरी पद्धतीतल्या आज मी तुम्हाला कोलमाच्या वड्या बनवून दाखवणार आहे. मला आज मस्त असा लिल्या कोलीम भेटलेला आहे. लिल्या कोलीम म्हणजे एकदम बारीक कोलीम, म्हणजे वड्यांसाठी हा कोलीम वापरला जातो. तर हा पहिल्यांदा तर मी तुम्हाला साफ करून दाखवते. वड्या करायला जास्त वेळ लागत नाही, पण कोलीम साफ करायला जास्त वेळ लागतो आणि कोलीम व्यवस्थित साफ केला गेला पाहिजे. तर पहिल्यांदा तर एका भांड्यात मी कोलीम घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घातलेला आहे पाणी. हा एकदम असा छान असा चोळून चोळून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता याच्या वरती वरती अशी काही काही घाण येते, जी काही घाण असेल ती वरती येते. व्यवस्थित सतत हा आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे जी काही घाण असते ना ती वर येते. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेलच, बारीक बारीक जे आहेत काळे काळे ते काढायचे आहेत अशा पद्धतीने. हे बघा, हे बघा, जशी जशी घाण वर येईल ना तशी तशी आपल्याला काढायची आहे आणि असं हलवत राहायचे आहे, म्हणजे जी घाण असेल खाली आतमध्ये किंवा तर ती वर वर येईल. हे बघा, कोलीम साफ करायला जास्त वेळ लागतो. अशा पद्धतीने आपल्याला हे काढायचं आहे. हे बघा, याच्या आतमध्ये पानं वगैरे असतात किंवा काठीचे तुकडे वगैरे येतात. हे बघा, हे पान भेटलेलं आहे सुकलेलं. अशी जी काही घाण असेल ना, जेवढा आपण कोलीम हलवू ना तसं ती घाण बाहेर येईल आणि आपल्याला ती काढायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने चेक करायचं आहे का कुठे घाण राहिलेली आहे का. सर्व व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आता हे सगळं क्लीन करून झालेलं आहे. आता इथं एका भांड्यात बघा मी इथं गाळणी घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी हे सगळं ओतत आहे. तर तुम्ही गाळण्याऐवजी तुम्ही मलमलचा कपडा पण घेऊ शकता. आणि ही जी गाळणी आहे ती माझी कोलमाचीच गाळणी आहे. आम्ही आगरी लोक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला जेव्हा पण कोलीम मिळतो आम्ही आणतो आणि त्याच्या वड्या करतो, तर आम्हाला तो नेहमी साफ करावा लागतो. त्याच्यासाठी मी ही एक स्पेशल गाळणच ठेवलेली आहे. तुम्ही मलमलचा कपडा घेऊनही हे गाळू शकता किंवा गाळणीनेही गाळू शकता. तर त्याच्यातले हे पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही जी गाळण्याची प्रोसेस आहे ती कमीत कमी दोन वेळा तरी करायची आहे, का की जवळा जो आपल्याला हा जो कोळीम आहे तो एकदम व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवते कसं गाळायचं ते. तर दोन वेळा तरी कमीत कमी ही प्रोसेस करा आणि पूर्ण यातलं पाणी आहे ना हे काढून घ्यायचं आहे असं दाबून दाबून. अशा पद्धतीत सर्व कोळीम आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर हा बघा, सर्व कोळीम मी गाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालत आहे मी एक मोठा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे आगरी मसाला घालत आहे. तुम्ही जो मसाला तुमच्या घरामध्ये यूज करता तो तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि याच्यामधलं मेन इन्ग्रेडियंट जे आहे ते म्हणजे अंड. अंड कंपल्सरी आहे. मी जेव्हा पण कोलमाची वडी करते तर अंड घालतेच. अंड कंपल्सरी आहे. अंड्यामुळे कोळमाच्या वडीला छान बाइंडिंगपणा येतो, कोलमाची वडी तुटत नाही, खूप छान असा स्पॉन्जिनेसपणा येतो आणि वडी खूप छान फुलली जाते आणि चवीलाही खूप छान लागते. त्याच्यामुळे अंड कंपल्सरी आहे. मी इथं दोन अंडी घातलेली आहे, तुम्ही एक अंड घातलं तरीही चालेल. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोलमासाठी खास करून लिल्या कोलीम वापरतात, पण सगळ्यांनाच लिल्या कोळीम मिळत नाही. तर काय करायचं, थोडं जाड जरी कोलीम असलं ना तरी ते व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आणि छान असं तो मॅश करून घ्यायचं, एकदम त्याचा लगदा करून घ्यायचा. मग तुम्ही त्याच्याही छान अशा वड्या बनवू शकता. तर आपलं बॅटर छान असं मिक्स झालेलं आहे, हे बघा. आता याच्यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पुन्हा मी हे छान असं मिक्स करून घेते. आपला बॅटर वड्या करण्यासाठी तयार आहे. चला तर वड्या करून घेऊया. इथं मी एका पॅनमध्ये तव्यामध्ये वड्या करत आहे. त्याच्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल मी पहिल्यांदा घातलं तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवली होती. आता वड्या घालते तेव्हा गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. आता याच्यावर आपल्याला वड्या घालायच्या आहेत. छान असं वड्या घालून टाकायच्या आहेत त्याच्यावर. हातानेच आपल्याला अशा या गोल गोल वड्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता सगळ्या वड्या आपल्या तव्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. दीड ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं साईडला व्हाईट झालेला आहे. साईडला व्हाईट झालं की आपल्याला वड्या फ्लिप करून घ्यायच्या आहेत. साईडला व्हाईट नाही झालं आणि तुम्ही अशीच जर वडी फ्लिप केली तर ती तुटू शकते, कुस्करू शकते. त्याच्यामुळे साईडला जर व्हाईट झालं ना तर समजून जायचं की वडी फ्लिप करायला तयार आहे. मग या वड्या फ्लिप करून घ्यायच्या. दीड ते दोन मिनिटानंतर आपली वडी फ्लिप करायसाठी तयार असते. आता सर्व वड्या आपल्या फ्लिप करून झालेल्या आहेत. तर दोन मिनटं मंद आचेवर आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता वडी छान फुलली गेलेली आहे. अंडा टाकल्यामुळे वडी छान फुलली गेलेली आहे. आता दोन मिनटं झालेली आहेत तर मी या वड्या पुन्हा फ्लिप करून घेते.
या विड्या वड्या शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटांनी आपण फ्लिप केल्या होत्या, पुन्हा दोन मिनिटांनी या फ्लिप करून घेतलेल्या आहेत. तर आता पुन्हा दोन मिनिटं मी या साईडने या वड्या तळू देणार आहे. आता जवळजवळ दोन मिनिटं झालेले आहेत, तर पुन्हा या वड्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत. जवळजवळ सहा ते सात मिनिटांनी आपल्या वड्या छान अशा तयार होतात. हे बघा, सर्व वड्या आपण पलटवून घेतलेल्या आहेत. तर अशी आपली कोलमाची वडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी आमच्या आगरी पद्धतीतली कोलमाच्या वडीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.